देशातील सर्वात सुरक्षित आणि सर्वाधिक व्याज देणारी पोस्टाची अनोखी योजनेविषयी माहिती घेतोय. पोस्टाची ही अशी क्रांतिकारी योजना आहे की जी व्याजावर व्याज देत असते. या योजनेत जर एखाद्याने गुंतवणूक केली तर त्याच्या पैशावर जे काय व्याज मिळतं त्या व्याजावर देखील व्याज पोस्ट ऑफिस तुम्हाला देतं आणि अर्थात ही पोस्ट ऑफिसची योजना असल्यामुळे ही देशातली सगळ्यात सुरक्षित गुंतवणूक योजना आहे. पोस्टाच्या भरपूर योजना आहेत, पण त्यातील ही सगळ्यात वेगळी, जबरदस्त परतावा देणारी आणि पहिल्याच दिवशी तुम्हाला याच्या या योजनेमध्ये माहिती असतं की तुम्हाला शेवटी किती व्याज मिळणार आहे, किती रक्कम मिळणार आहे. व्हिडिओमध्ये आज आपण डिटेल जाणून घेणार आहोत की पोस्टाची अशी कोणती नवीन योजना आहे जी सगळ्यात जास्त व्याजदर तुम्हाला मिळवून देते. त्याचबरोबर हिची ही याचं खातं उघडण्यासाठी तुमची काय पात्रता असायला हवी, या याच्या खात्याचे प्रकार किती आहेत, हे हे याची मॅच्युरिटी किती आहे, जर प्री मॅच्युअर क्लोजर म्हणजेच तुम्हाला ही मर्यादा संपण्याच्या आधी जर हे क्लोज करायचं असेल तर कसं क्लोज करता येऊ शकतं याची काय मर्यादा आहे आणि याचे खास फीचर्स, कारण की ही योजना पोस्टांच्या इतर योजनेपेक्षा खूप वेगळी असल्यामुळे याच्यामध्ये असणारे जे फीचर्स आहेत, याचे वैशिष्ट्य आहे ते अगदी वेगळे असणार आहे. तर अशी डिटेल माहिती तर घेणारच आहोत, पण व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये तुम्हाला प्रत्येक गुंतवणुकीवर किती व्याज मिळेल आणि या योजनेच्या माध्यमातून तुम्ही कसे बहात्तर लाख रुपये कमवू शकता याविषयीची डिटेल माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न पा करता पहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज माहिती घेतोय आपण पोस्टाच्या अशा एका क्रांतिकारी योजनेविषयी की जी गुंतवणुकीच्या व्याजावर व्याज देणार आहे. तर सगळ्यात आधी जाणून घेऊयात की ही योजना नेमकं काय आहे. पोस्ट ऑफिसच्या या योजनेचं नाव आहे national saving certificates, N S C म्हणजेच नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. या योजनेविषयी कदाचित तुम्ही ऐकलेलं असेल, पण दोन हजार चोवीसमध्ये यामध्ये भरपूर बदल होत असतात, प्रत्येक वेळी याच्यामध्ये बदल होत असतात. पण ह्या योजनेची खासियत फार चांगली आहे. याच्यामध्ये सुरुवातीला जो व्याजदर त्या ठिकाणी गुंतवण्यात गुंतवण्याच्या दरम्यान जो व्याजदर असतो तो शेवटपर्यंत लागू राहत असतो. प्रचंड चांगले असे फीचर्स या योजनेचे आहेत. व्याजावर व्याज देणारी म्हणजेच कंपाऊंड इंटरेस्ट देणारी ही प्रचंड क्रांतिकारी योजना पोस्टाच्या माध्यमातून सर्वाधिक व्याजदर देणारी असणार आहे. तर सगळ्यात आधी आता आपण जाणून घेऊयात की नॅशनल सर्व सेव्हिंग सर्टिफिकेटमध्ये जर खातं खोलायचं असेल तर याची पात्रता काय आहे किंवा कोणता कोणता व्यक्ती याचं खातं खोलू शकतो. तर सगळ्यात याची पहिली पात्रता, मुख्य पात्रता आहे तो व्यक्ती भारतीय नागरिक असावा, त्याचं वय अठरापेक्षा अधिक किंवा अठरापेक्षा कमी असलं तरी देखील चालू शकतं. दुसरा मुद्दा, याच्या खात्याचे किती प्रकार आहेत. याचे प्रामुख्याने तीन खात्याचे प्रकार आहेत. खात्याचे प्रकार फार महत्त्वाचे आहे, कारण की गुंतवणूक आपण करून बसतो पण पुढे चालून जर खातेदाराचा मृत्यू झाला किंवा मध्ये जर अडचण आली तर मग भरपूर प्रॉब्लेम होतात. त्यामुळे खात्याचे प्रकार जर व्यवस्थित तुम्ही निवडलेले असतील तर तुम्हाला भविष्यात कुठेही अडचण येत नसते. आता किती वर्षासाठी गुंतवणूक करायची हे जाणून घेण्याआधी आपण खात्याचे प्रकार जाणून घेऊयात. तीन खात्याचे प्रकार असतात. पहिलं असतं सिंगल अकाउंट, ज्यामध्ये एकच अकाउंट होल्डर किंवा एकच खातेधारक असतो, हे एक प्रकार झाला. दुसरे दोन एक दुसरा अकाउंटचा प्रकार याच्यामध्ये आहे, खात्याचा प्रकार आहे तो म्हणजे जॉईंट अकाउंट. तर जॉईंट अकाउंटमध्ये दोन खातेदार किंवा दोन एकापेक्षा जास्त खातेदार ज्यावेळेस एकत्र येऊन खातं उघडतात तर त्यावेळेस जॉईंट खातं असतं.
या जॉईंट खात्याचे दोन प्रकार पडतात, जॉईंट ए आणि जॉईंट बी. आता जॉईंट ए आणि जॉईंट बीमध्ये काय फरक आहे हे फार लक्षपूर्वक तुम्ही समजून घ्या, कारण काय होतं, एकापेक्षा जास्त लोक जेव्हा खात्यामध्ये येत असतात तर त्यावेळेस भरपूर प्रश्न पुढे भविष्यात निर्माण होतात. तर ते प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी पोस्टाने एक वेगळी स्कीम याच्यामध्ये दिलेली आहे. आता जॉईंट ए हे जर खातं जर तुम्ही खातं उघडताना जर केलं तर जॉईंट एमध्ये असं असतं की उदाहरणार्थ तीन लोकांनी मिळून जर हे खातं उघडलं तर जॉईंट एमध्ये तुम्ही कुठल्या तरी एका खातेधारकाला पूर्ण परतावा मिळेल किंवा ही मॅच्युरिटी झाल्यानंतर पूर्ण रक्कम मिळेल असं याच्यामध्ये अंतर्भूत केलेलं असतं. मग आणि जॉईंट बी म्हणजे काय की जॉईंट बीमध्ये उदाहरणार्थ तीन लोकांनी जर खातं उघडलं आणि ते जॉईंट बी नावाने उघडलं तर याच्यामध्ये जो काय परतावा मिळणार आहे तर तो तिघांना विभागून मिळणार असतो. जॉईंट एमध्ये कुठल्या तरी एकाच व्यक्तीला मिळतो, जॉईंट बीमध्ये तिघांना, चौघांना किंवा जितके खातेधारक असेल त्यांना विभागून मिळत असतो. यामध्ये तुम्ही उदाहरणार्थ पती पत्नी आहात आणि एक जॉईंट अकाउंट खोलत असाल तर तुमच्या मुलाच्या नावे जर तुम्हाला ती पूर्ण संपत्ती पुढे चालून एन एस सीमधली जमा करायची असेल तर तुम्ही जॉईंट ए निवडू शकता, किंवा तुम्ही भाऊ भाऊ बहीण वगैरे असं असेल की तुम्हाला इक्वल शेअर लागत असेल तर तुम्ही जॉईंट बी उघडू शकता. तर हे प्रकार समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर याची मुदत, याची मुदत असते पाच वर्षाची. आता पाच वर्षाची मुदत ही जरी असली तरी तुम्ही प्रीमॅच्युअर सेटलमेंट म्हणजे आधीच त्या ठिकाणी याची जी काय आहे ती रक्कम काढू शकता. बऱ्याच वेळा अडचण येऊ शकते तर त्यावेळेस प्रीमॅच्युअर क्लोजर देखील तुम्ही करू शकता. आता प्रीमॅच्युअर क्लोजर म्हणजेच मुदतीआधी तुम्ही हे खातं बंद करू शकता. बंद करण्यासाठी दोन ते तीन केसेस याच्यामध्ये असू शकतात. पहिली केस असू शकते की जर खातेदाराचा मृत्यू झाला तर त्यामध्ये जो नॉमिनी आहे किंवा जो त्याचा जो काय वंशज आहे किंवा ज्याचं नाव नॉमिनी म्हणून लावलेलं आहे तर तो हे खा हे बंद करू शकतो किंवा त्याच्या नावे ट्रान्सफर करू शकतो. होय, ट्रान्सफर होऊ शकतं एन एस सीचं अकाउंट, हे मोठं फीचर आहे. याच्या व्यतिरिक्त एक असं फीचर आहे की बँकमार्फत तुम्ही जबरदस्त पैसे याच्यामधून मिळू शकता. पण त्याचबरोबर दुसरी याच्यामध्ये अशी गोष्ट असते की एखाद्या वेळेस कोर्टाच्या ऑर्डरनुसार देखील हे प्रीमॅच्युअर क्लोज होऊ शकते किंवा तुम्ही तुमच्या मनाने याला प्रीमॅच्युअर क्लोजर करू शकता. आता याचे खास फीचर्स एन एस सीचे असे काही खास फीचर्स आहेत की जे बाकीच्या गुंतवणुकी स्कीमपासून याला वेगळं बनवतात. ते म्हणजे काय की याला ट्रान्सफर करू शकता. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट जर तुम्ही चालू केलेली असेल तर तुम्ही कोणाच्याही नावे ही ट्रान्सफर करू शकता. दुसरं फीचर किंवा दुसरं याचं वैशिष्ट्य असं आहे की हे तुम्ही जमा करून एखाद्या बँकेकडनं कर्ज देखील घेऊ शकता, म्हणजे याला एक त्या ठिकाणी प्लेज म्हणून देखील वापरू शकता. आता जर तुम्ही हे जर लवकरच जर क्लोज केलं तर काय होईल, तर क्लोज जर केलं तुम्ही वर्षाच्या आत क्लोज केलं तर तुम्हाला कुठलाही इंटरेस्ट त्याच्यामध्ये मिळणार नाही. एक ते दोन वर्षाच्या आत क्लोज केलं तर तुम्हाला सेव्हिंग अकाउंट म्हणजे फार जो सेव्हिंग अकाउंटला पोस्टाच्या सेव्हिंग अकाउंटला जेवढा व्याजदर आहे तेवढा व्याजदर मिळेल. आणि जर तुम्ही तीन वर्षानंतर, चार वर्षानंतर म्हणजे पाच वर्षाच्या थोडंसं आधी जर हे आधीच जर क्लोज केलं, आधीच जर यातील रक्कम काढायला गेले तर जो व्याजदर आहे त्याच्यापेक्षा एक टक्का कमी होऊन तुम्हाला व्याजदर याच्यावर मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळणार आहोत की याला व्याजदर किती आहे आणि किती किती रकमेवर किती रक्कम आपल्याला मिळते आणि कंपाऊंडिंग म्हणजे चक्रवाढ व्याज याच्यामधनं कसं मिळतं आणि जबरदस्त रीतीने बहात्तर लाख रुपये तुम्ही याच्यामधनं कसे मिळू शकता याविषयीची माहिती.
वॉरन बफेट हे इन्व्हेस्टमेंटच्या जगतातले एक गुरु आहेत, ज्यांचं पूर्ण जगामध्ये ज्यांना मानतात. त्यांचं एक वाक्य आहे की कंपाऊंडिंग हे जगातलं आठवं आश्चर्य आहे. कंपाऊंडिंग म्हणजेच चक्रवाढ, चक्रवाढ व्याज एखाद्या गोष्टीवर मिळणं हे त्यांच्यासाठी जगातलं आठवं आश्चर्य होतं असं ते म्हटले होते. आणि हेच होतं आहे एन एस सी सर्टिफिकेट्स या योजनेच्या माध्यमातून. आता काय आहे, याच्यासाठी आजचा जो चालू व्याजदर आहे तो सात पॉईंट सात टक्के आहे. हा व्याजदर कमी जरी वाटत असला तरी हा दर वर्षाच्या वर्षाला हा कंपाऊंड होत असतो. म्हणजे उदाहरणार्थ स-, ए, शंभर रुपये जर तुम्ही टाकले तर वर्षाच्या शेवटी ते एकशे सात रुपये सत्तर पैसे होतील आणि पुढच्या वर्षीचं व्याज ज्यावेळेस मोजायचं असेल तर त्यावेळेस शंभर रुपयावरचं सात टक्के व्याज न मोजता एकशे सात रुपयावरचं जे काय व्याजदर आहे तो मोजला जाईल. म्हणजे व्याजाची रक्कम अधिक मुद्दल त्या पूर्ण रकमेवर तुमचं व्याज हे मोजलं जातं आणि ज्यामुळे कमी व्याजदर जरी असला तर प्रचंड रक्कम भेटू शकते, अगदी बहात्तर लाख रुपये देखील तुम्ही मिळू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाच्या कॅल्क्युलेशनच्या पाठकडे आपण येऊयात. आता उदाहरणार्थ याच्यासाठी गुंतवणुकीची मर्यादा किती, तर हजार रुपयापासून तुम्ही जास्तीत जास्त किती रुपये गुंतवू शकता. तुम्ही हजार गुंतवा, दहा हजार, पाच हजार, पाच लाख, पाच कोटी, दहा कोटी, किती रक्कम तुम्ही गुंतवू शकता. टॅक्स, याच्यामध्ये टॅक्स आहे, तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स याच्यामध्ये भरावं लागेल, कारण की अदर इन्कममध्ये तुमचं काउंट होणार आहे. जर टॅक्स स्लॅबच्या वरती जर हे जर गेलं असेल तर तुम्हाला याच्यावर टॅक्स भरावा लागू शकतो तुमच्या टॅक्स स्लॅबनुसार. आता वळूयात, हजार रुपये जर गुंतवणूक केली तर किती व्याजदर मिळेल. आता एक हजार रुपये जर याच्यामध्ये गुंतवणूक जर तुम्ही त्या ठिकाणी केली तर तुम्हाला एक हजार रुपयाचे पाच वर्षानंतर जवळपास याचं व्याज जमा होईल चारशे एकोणपन्नास रुपये आणि पाचव्या वर्षी तुम्हाला एक, एक हजार चारशे एकोणपन्नास रुपये मिळतील. ते जर पाच हजार रुपये तुम्ही गुंतवले तर पाच वर्षात याचं व्याज तयार होईल दोन हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आणि तुम्हाला पाच वर्षानंतर मिळतील सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. आता हेच जर तुम्ही पन्नास हजार रुपये जवळपास जर गुंतवले तर तुम्हाला याच्यावर बावीस हजार चारशे बावन्न रुपये व्याज मिळेल आणि टोटल तुम्हाला पाचव्या वर्षी बहात्तर हजार चारशे बावन्न रुपये मिळतील. आता हजारातला हिशोब सोडूयात, लाखात जाऊयात. जर एक लाख रुपये जर तुम्ही गुंतवले तर तुम्हाला चौवेचाळीस हजार नऊशे तीन रुपये इतकं व्याज मिळेल आणि पाच वर्षानंतर तुमचे ते पैसे होतील एक लाख चौवेचाळीस हजार नऊशे तीन रुपये. आता आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की बहात्तर लाख रुपये याच्यामधनं कसे कमवायचे असतील तर किती रक्कम गुंतवावी लागेल. तर बहात्तर लाख पंचेचाळीस हजार एकशे एकोणसत्तर रुपये जर तुम्हाला याच्यामधनं मिळवायचे असतील पाच वर्षानंतर तर तुम्हाला गुंतवावे लागतील पन्नास लाख रुपये, ज्याच्यामार्फत ह्या पन्नास लाख रुपये तुम्हाला पाच वर्षात मिळतील ब-, बावीस लाख पंचेचाळीस हजार एकशे एकोणसत्तर रुपये. तर अशा पद्धतीनं नॅशनल सर्व नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. व्याजावर व्याज मिळणारी फार चांगली ही योजना त्या ठिकाणी आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून कुठल्या गोष्टीवर तुम्हाला व्हिडिओ आवश्यक आहे तर त्याविषयी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.